नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाडी आणि हिंगणा पोलिसांच्या कारवाईमध्ये सट्टापट्टी अड्ड्यावर गुन्हे शाखेचे पथक पोलिसांनी शुक्रवारी छापा टाकून खाईवाडी आणि लगवाडी करणाऱ्या सहा जणांना अटक केलेली आहे. मानेवाडा परिसरात कुख्यात चंद्रमणी हिरालाल मेश्राम, वय त्रेपन्न, राहणार सिद्धार्थनगर, मानेवाडा, या मानेवाडा परिसरातील सट्ट्याची खाईवडी करीत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. पोलीस उपायुक्त राहुल माकणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सुनील ठवकर, रोशन यादव, अजय यादव व त्यांचे सहकारी मानेवाडा परिसरात गेले. पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. पोलिसांनी चंद्रमणी याला अटक केली. त्यांच्याकडून खाईवाडीचे एक हजार नऊशे रुपये व सट्टापट्टीचे साहित्य जप्त केले. एम I D सीतील सोनूच्या सट्टापट्टी अड्ड्यावर छापा मारून या ठिकाणी ओमप्रकाश उर्फ सोनू जय कल्याणी वय पन्नास, पंकज वाट वय एकोणतीस, मनीष गंगवानी वय तीस, प्रशांत मस्के वय एकोणचाळीस, मनोज तनवानी वय छेचाळीस हे खाईवाडी आणि लगवाडी करीत असल्याची माहिती गस्तीवर असलेल्या वाडी आणि एम I D C पोलिसांच्या पथकाने मिळालेल्या माहितीनुसार छापा टाकला. ही कारवाई एम I D सीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बनसोड, उपनिरीक्षक अमित बडगर, हवालदार प्रमोद तुळशीदास शुक्ला, दीपक ठाकूर, स्माईल नौरंगाबादे, अजय पाटील, प्रवीण फलके, पंकज मिश्रा, विवेक झाडे यांनी केली. कल्याण ओपन नावाच्या सट्टापट्टीच्या आकडेवारीवर खाईवाडी करताना व लगवाडी करताना आरोपी सापडले. त्यांच्या ताब्यातून सट्टापट्टीचे पाच कागद, तीन पेन, एक कॅल्क्युलेटर, तीन मोबाईल, रोख पंधरा हजार चारशे चाळीस असा एकूण अठ्ठावीस हजार सहाशे पंचावन्न रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.